तीस जून रोजी छत्रपती संभाजीनगर महामार्गावर सातवीत शिकणाऱ्या सिद्धी मंगेश लुंगसे या चिमुकलीचा दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला होता. या घटनेने चांदोरी परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे न्याय मागत सिद्धीच्या घरच्यांना आर्थिक मदतीची मागणी केली होती. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निफाड तहसीलदार विशाल नाईकवाडे, तालुका कृषी अधिकारी सुधाकर पवार यांच्या उपस्थितीत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत दोन लाख रुपयांचा धनादेश सिद्धीच्या पालकांना सुपूर्द करण्यात आलाय. यावेळी निफाड तालुका उपकृषी अधिकारी बाळासाहेब शिंदे, पुरवठा अधिकारी उल्हास टर्ले, कृषी सहाय्यक सूरज गांगोडे, ग्रामपंचायत सदस्य संदीप गडाख, सेतू केंद्र चालक किरण खालकर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सिद्धीचे वडील मंगेश लुंगसे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांचे आभार मानत, माझी मुलगी परत येऊ शकत नाही, परंतु अधिकाऱ्यांनी जो शब्द दिला तो शब्द प्रत्यक्षात खरा करून दाखवल्याने आभार व्यक्त केले. Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.